आपण बघतोय की वनविभाग, म्हाडा, पोलीस किंवा आत्ता जी तलाठी भरती झालेली आहे, ह्या सगळ्या भरतीची प्रक्रिया जी आहे ती सदोष आहे आणि म्हणून फटाक्यांसारखे पेपर फुटत आहेत आणि ह्या पेपर फुटीमधले जे गुन्हेगार आहेत ते देशद्रोही आहेत आणि पुन्हा पुन्हा त्यांना पकडलं जातं, गुन्हा दाखल होतो, ते बेल जामिनावरती सुटतात, पुन्हा नवीन परीक्षेला बसतात, पुन्हा त्यांना पकडलं जातं, परत गुन्हे दाखल होतात, परत जामिनावर सुटतात. म्हणजे ह्या सदोष प्रक्रियेच्या संदर्भात राज्य शासनाकडे गेल्या अनेक वर्षांपासनं कागदोपत्री व्यवहार केलेला आहे. मीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमातून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंडळ, सगळं मंत्रिमंडळ यांना सांगूनसुद्धा, विनवण्या करूनसुद्धा आपण बघितलं की येत्या गेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये गृहमंत्र्यांनी पत्रकारांना धमकी दिली मीडियाला की अशा बातम्या तुम्ही दाखवू नका, ह्या असत्य बातम्या आहेत, नाहीतर तुमच्यावरती आम्ही हक्कभंग आणू. पण प्रत्यक्षात जी काय पेपरफुटी आहे ती चालूच आहे आणि म्हणून हे सगळे पर्याय संपल्यामुळे स्पर्धा परीक्षा समन्वय समितीचे अध्यक्ष राहुल कवठेकर आणि मी धनंजय शिंदे, आम आदमी पक्षाचा कार्यकर्ता, आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये या संदर्भात याचिका दाखल केलेली आहे आणि आपली मागणी अशी आहे की आपण या संदर्भातले पुरावे दिलेले आहेत, एफ आय आर दाखल केले केलेले आहेत, त्याच्या कॉपीज दिलेल्या आहेत, ऑडिओ व्हिज्युअल्स दिलेले आहेत, याच्या आधारे कोर्टाने याची चौकशी करावी आणि ह्या प्रकरणाची चौकशी कोर्ट मॉनिटर एस आय टीच्या माध्यमातून लवकरात लवकर व्हावी, टाऊन टाईम बाउंड चौकशी व्हावी आणि याच्यात जर सदोष आढळले, दोष आढळले तर कोर्टाने ताबडतोब ह्या परीक्षा रद्द करून राज्य शासनाला आदेश द्यावे की ताबडतोब नवीन परीक्षा सुरू घ्यावी. या संदर्भात आपण एस आय टी म्हणजे अशी मागणी करत आहोत, कोर्ट मॉनिटर. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पेपर फुटी ही महाराष्ट्राला लागलेली वाळवी आहे, बिमारी आहे, याचं समूळ उच्चाटन करण्यासाठी उत्तराखंड, राजस्थान आणि छत्तीसगड या राज्यांमध्ये ज्याप्रमाणे पेपर फोडणाऱ्या गुन्हेगाराला दहा कोटीचा दंड, कमीत कमी दहा वर्ष सजा ते सक्तमजुरीपर्यंतची सजा आणि पेपर फोड फुटीच्या प्रक्रियेमध्ये जे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत त्यांना पाच वर्ष कुठचीही परीक्षा देता येणार नाही असा कायदा तो म्हणतो. तसा कायदा महाराष्ट्रामध्ये जर आणला तर पेपर फुटीच्या घटनांना कायमस्वरूपी आळा आळा बसेल, तर तसा कायदा आणावा ही आपली दुसरी मागणी आहे.
मुंबई पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल आणि वन विभाग भरती असेल, या भरत्यांमध्ये अनेक ठिकाणी पेपर फुटलेला आहे. आम्ही जशी भरती निघेल तसं संबंधित विभागाला सांगत असतो की तुम्ही प- परीक्षावर लक्ष ठेवा, परीक्षा अधिकृत परीक्षा सेंटरवर घेण्यात याव्यात. पण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक अ, विभाग हे अपेक्ष ठरलेला आहे. आणि आता आम्ही मुंबई अ, उच्च न्यायालयामध्ये अ, जे आप अ, आहेत, आप पक्षाचे धनंजय शिंदे साहेब, त्यांना एकत्र येत आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. आणि यामध्ये या याचिकेमध्ये आम्ही जे काय राज्यामध्ये जे काय पेपरफुटी प्रकरण झालं आहे त्याचे सगळे पुरावे जोडलेले आहेत. एफ आय आर असतील, काय फोटो असतील, याचे सगळे पुरावे दाखल केलेले आहेत. आणि आम्ही आता स्थगिती मागितलेली आहे. जोपर्यंत त्याचा सखोल तपास होत नाही, शेवटच्या आरोपीपर्यंत सरकार पोचत नाही, अ, पोलीस पोचत नाहीत, त्या- त्यांच्यावर कठोर कारवाई होत नाही, तोपर्यंत हे सगळे नोकर भरती थांबवण्यात यावी अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. अ, त्यामुळे अ, सरकारने कुठल्याच नोकर भरतीत घाई करू नये. पारदर्शकता आणण्यासाठी इतर राज्यांप्रमाणे आपल्यात कायदा करणे गरजेचं आहे, असे आम्ही सरकारला आणि अ, ते याचिकेमध्ये एकंदरीत म्हणलेलं आहे.